औ कुठं गेलता? काल सकाळी गेलं होतं.
त्याच्याकडे गेली ते.
तिच्याकडं कोणाकडं आहे?
दुसरीकडं.
दुसरीकडं कोण आहे?
आहे की अजून एक तिकडं.
कुठं?
आहे ते तिकडं.
कुठं आहे ती तिकडं? कोण आहे ती?
तिकडं आहे ती गावाकडं.
तिकडं कुठं? गावाकडं?
इकडं इकडे ये गावाकडे इकडे.
कुठं? इकडे गावाकडे, इकडे गावाकडे, इकडे इकडे.
काय करत तुला?
मला काय करायचं आहे? बायको आहे तुमची मी.
हा,
बायको बायको बायको.
घरात बायको, बाहेर विचार विचार हे.
घरात बायको, बाहेर नाही का? बाहेर नाही बायको मी.
अजिबात मला विचारायचं नाही कुठं जायचं, गपचूप घरात.
का मग कोण विचारणार तुम्हाला?
कुठं पण जाऊ दे.
कुठं पण जाऊ दे.
हा,
आ कुठं पण जाऊ दे का?
जा तिकडं.
ए हात उचलायचं नाही. मला पण येतं उचलायला.
फाईट रे.
हा फायटर आहे.
हा. जा जा.
जा जा.
जातो मग.
काल सकाळी आठ साडेआठ वाजता गेलेला माणूस आज तीन ला आलाय तुम्ही. दोन दिवस तर कंप्लीट झाले आज जाऊन जाऊन.
मग राहू दे की, तुला काय करायचं रे?
तुम्हाला काय करायचं? जास्त नाही बोलायचं.
आज पण जाणार आहे आता.
कुठं आता?
आता जायचं तिकडं.
कुठं कुठं? त्या भवानीकडं, कुत्रीकडं.
तिकडे जायचे मला अजून. आणि आज उद्या येतो की जाऊन.
थोडं लाज वाटावं, थोडं लाज वाटावं, थोडं लाज वाटावं माणसाला. कळतंय का थोडं तर? बघा ह्याच बघा.
ए, जास्त आवाज करायचं नाही, मारतो.
ऐ का मी करणार बघा, जास्त आवाज आगाव करणार, कारण मी तुमची बायको आहे.
घरातलं बायको, बाहेरचं बायको का तू?
आ घरातले बायको, बाहेरचं बायको ते वेगळं वेगळं आहे. ते भवानी आहे का बाहेरचं बायको तुमची?
हा? बाय. हा. घरात गपचूप बसायचं.
मी गप्प बसत नाही.
गप बसायचं म्हणून हा.
जास्त बोलायचं नाही. हिथं घरात बायको आहे म्हटलं ना तुम्ही, तर घरामध्ये माझं हुकूम चालतं.
त्या खोलीत चालतं तू, या खोलीत नाही.
का त्या खोलीत काय सोना आहे का त्या खोलीत?
तिकडं स्वयंपाक करायचं खोलीत तिकडंच आहे.
आ हे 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 हसायला लाज वाटतंय का?
हा, इथं नाही. बघ माकड तोंडाचे, माकड तोंडाचे
हे हे तुम्हीच माकड तोंडाचे, मी कशाला माकड तोंडाचं?
कसं दिसतंय माकड तोंडाचे दिसते.
जास्त नका बोलू, जास्त लई उडू नका.
उडणार मी.
कुठं उडणार? पंख आलेत का बघू बघू बघू, पंख आलेत का?
ए, हात लावू नको.
हात मुरगाळू नका.
जा.
का जा? मी कुठं जाऊ? तुम्ही जावा.
दादो
मी कशाला जाऊ? तुम्ही जावा. मी कशाला जाऊ?
जात आता तुझं लय लाज चल निघ निघ, उठ उठ उठ.
निघू बघा मग नंतर निघटलं तर नंतर बोंबलायचं नाही.
गेलं गेलं लगेच दहा मिनिटात आणून तुला फोन करून लगेच.
काय नाही. बोलवा, मी पण बघते, बोलवा आज.
तू गेलं तर राहते तुम्ही येत नाही.
बोलवा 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 की बघू दे.
एक कुलूप पण घेऊन जा, जाता जाता तुझं लगेच आणतो मग.
हेच कुलपना तुमच्या तोंडाला असं घाले ना, जास्त आगाव करू नका. नाटक लावलाय काय?
आता काय
नाटक लावलंय त्या?
तुझं काय चालतंय तुझं इथं? संपलं तुझं.
काय संपलं?
गपचूप, जास्त आवाज करायचा नाही, गपचूप करायचं बसायचं.
काय गपचूप? काय काय जास्त आवाज करायचा नाही, मी करणार आवाज.
जास्त आवाज केला तर मग बघ तोबरच पडतो तुझं.
माझं थोबाड फोडताय, फोडा बघू, काढा बघू.
हा हा समोर दात काढ तुझं दोन्ही. मग रागाला आणू नको मला.
लाज वाटावं थोडा लाज. हे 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 माझं दात कापताय, स्वतःचा दात
जा. कापत नाही, बत्तीस बत्तीस काढतो असं धरून मारून.
काढा बघू, काढा काढा
मग कसं खातो मग?
काढा बघू, दात काढा आणि थोबड फोडा बघू माझं. तुम्हीच म्हणताय ना. ए जास्त बोलू नको, जास्त होतंय आता, जास्त होतंय.
जास्त बोलू नको.
तुम्ही जास्त बोलू नका.
तुझं काय तेवढंच करायचं, जास्त मला काय विचारायची गरज नाही.
मग माझ्याकडे यायचं नाही, जायचं त्या कुत्रीकडं, त्या भटाक भवान्याकडं.
जातो की आणतो की आता जाऊन.
जावा की मग, जावा की मग, आणा की. आय हसायला थोडं लाज वाटावा तुला.
ए चालतंय.
गेलाय सकाळी, काल सकाळी आठ साडेआठ वाजता गेलाय, आज आलं दुसऱ्या दिवशी चार वाजता, साडेतीन तीन चार वाजता आलाय. थोडं लाज वाटावा ना.
त्याला आधार कार्ड काढायचं होतं ना, दोन दिवस त्याला का कागदपत्र काढून त्याला सगळं नाव हे केलं ना
कशाला ते कागदपत्र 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 कशाला, आधार कार्ड कशाला?
त्याला. ते पण बायको आहे ना माझी, दाखवते की तुला.
हो होय, बायको आहे.
हा होय मग दोन दोन
आता सर्व आता का कोर्ट मॅरेज करणार आहे का तुम्ही?
मग झाले की त्याला काय अजून.
झालं वय, कोर्ट मॅरेज झालं.
तुलाच तुला सिग्नेचर करायला यायचं जामीनला, साक्षी तुलाच घेऊन जायची. दाढीमुळे झाले सगळं.
मग काढा ना भिकार चोट माणूस, काढ की ते.
अरे दाढीमुळे झाले सगळे.
होय का? दाढी पसंत,
पोटात पोटात दुखायले तुला. कुडकुड कुडकुड
दाढीमुळं पसंत केली का?
कुट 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 करते पोटात.
हम्म, करू दे, माझ्या पोटात कुटकुट करताय, कारण मी बायको आहे तुमचं, म्हणून माझ्या पोटात कुटकुट करताय.
जा.
त्या भवानीला विचार बघू जाऊ ना, असं तिला होतंय का?
नाही होत त्याला, राहू दे म्हणते ते.
आ मग तिला कशाला होतंय? तिला कशाला होतंय? तिला कशाला होतंय तसं कुटकुट?
जायचं आता.
जाते जाते जावा, जाते जावा, तुम्ही जावा इथलं आधी.
चाललो.
जावा ना मग.
जातो बघ.
जावा ना.
कपडे घे रे दाद्या माझे.
दादा कशाला कपडे घेताय?
कपडे घे जा तुम्ही.
जाऊ ना बाबा इथनं. तर मला पण येत. जा. बघा ह्याचं तोंड, ह्याचं लायकी आहे का? दुसरं बायको करून घेताय म्हण, आधार कार्ड कागदपत्र तयार करतय म्हण, परत सांगताय कोर्ट मॅरेज झालं, तुला जामीन घेते सांगतय. बिनलाजाचा माणूस, बिनाकलचा माणूस. थोडं लाज वाटत तुला, लाज लाज लाज. हो का कसं उभारलाय डुकरावानी. ए जास्त करू नको, जास्त करू नको, बघ मग.